नमस्कार, मी सौ रुपाली अमोल सस्ते. मी या प्रभाग क्रमांक तेरामधून तेरा ब मधून मला उमेदवारी मिळालेली आहे. प्रथमतः मी आमचे खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर, त्याचबरोबर शमशेरदादा, तसेच माननीय भैयासाहेब यांचे मी आभार मानते की त्यांनी मला या वॉर्डमधून प्रथमतः उमेदवारी दिल्याबद्दल. आता ह्या वॉर्डबद्दल सांगायचं म्हटलं तर हा वॉर्ड पहिल्यांदा बारामध्ये येत होता, आता हा वॉर्ड तेरामध्ये मोडत आहे. मग तेरा वॉर्डमध्ये आमच्या भैयासाहेबांबरोबर भाभीसाहेब, तेजू भैया, तसेच खरात सर, त्यांच्या मिसेस होत्या नगरसेविका, परंतु सरांनी त्याच्यामध्ये सहभाग घेऊन त्यांच्या एकमताने ह्या रोडचे काम केलेले आहेत. बघा, ही अशी रोड करण्याची पद्धत. आणि इथल्या लोकांना तुम्ही विचाराल हे रोड कसे झाले आहेत, तर नंबर वनचे रोड झालेले आहेत असं ते प्रामुख्याने सांगतात ठामपणे. मग एवढ्या आत्मविश्वासाने का सांगतात, तर खरंच ह्या रोडचं काम एकदम सुंदर झालेलं आहे. आणि तुम्ही हेच रोड phaltanमधले बघितले तर एकदम निकृष्ट दर्जाचे रोड आहेत. पाऊस आला की ते पाण्याबरोबर कधी वाहून जातील आणि खड्डे खड्डे पडून जातील. मग रस्त्यात खड्डा आहे का खड्ड्यात रस्ता आहे काही समजत नाही. मग मला ह्या आमच्या उमेदवारीबद्दल सांगायचं म्हटलं तर आम्ही सुद्धा इथून पुढे असंच पाच वर्ष काम ठेवणार आहोत. हे तर रोड झालेलेच आहेत, पण आणखीन कुठं कमतरता आहे रोडची? रोडचीच नाही तर इतर सोयी सुविधा आहेत. तिथल्या लोकांना काय हवंय अजून आपण आपल्या ह्याच्यातून सगळ्या सोयीसुविधा करतोच आहे पक्षातून किंवा आपल्या बी जे पीमधून जे काही करता येईल ते आपण करत असतोय. मग त्यासाठी नवीन नवीन योजना लागू केलेल्या आहेत, त्या सुरू करण्याचं काम तर दादांनी पहिल्यापासून सुरू केलेलंच आहे. त्या अर्ध्यावर आहेत, मग इथून पुढे सुरू सुरू चाललेले आहेत, म्हणजे होत होणार आहेत, ठेवणार आहोत. मग त्याच्यामध्ये महिलांसाठी काही सोयीसुविधा असतील, वृद्धांसाठी असतील, बगीचा असेल, मुलांच्या खेळण्यासाठी ग्राउंड असेल, हे सगळं आपण आता आपण जाहीरनाम्यामध्ये ते सांगितलंच आहे. जाहीरनामा घरोघरी पोहोचणारच आहे. आणि इथून आम्हाला भरघोस मतांनी विजयी करावं आणि आम्हाला ह्या वॉर्डमध्ये चांगली काम करण्याची संधी मिळावी हीच अपेक्षा करते आणि एवढं बोलून थांबते.